रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उद्या आहे मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती. तर आपल्याला आपल्या मुलांवरून एक वस्तू उतरवून टाकायची आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन उपाय सांगणार आहे. एक उपाय म्हणजे आपला इच्छा प्राप्तीचा आहे, जो कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करेल, आणि दुसरा म्हणजे मुलांवर असलेलं वाईट संकट, नजरबाधा, दोष निवारण्यासाठी आहे. तर सगळ्यात आधी मुलांवरील संकट निवारण होण्यासाठीचा उपाय आपण बघूया. तुम्हाला तांदळाचा भात बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला मीठ, हळद, तेल काहीही टाकायचं नाही आहे. फक्त तांदळाचा भात शिजवून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळते. पिवळी मोहरी ही वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी वापरली जाते. त्याचबरोबर तुम्हाला एक वाळलेली लाल मिरचीसुद्धा त्यावर ठेवायची आहे. आता आपल्या मुलांना देवघराच्या बाजूलाच पूर्व पश्चिम तोंड करूनच बसवायचं आहे आणि सात वेळा तो भात उतरवायचा आहे आणि उतरवून झाल्यानंतर तो भात आपल्याला बाहेर नेऊन ठेवायचा आहे. अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे कुठे पशुपक्षी तो खाऊन घेतील. आता तुम्हाला जर एक मुलगा असेल, दोन मुले असतील, तीन मुले असतील तर एक एका मुलावरून उतरवलेला भात तुम्ही दुसऱ्या मुलावरून उतरवू शकत नाही. दोन मुलं असतील तर दोन वेगवेगळ्या प्लेटमध्ये तुम्हाला भात घ्यावा लागेल आणि तो उतरवून टाकावा लागेल. आता हा झाला या उपायाने बघा मुलांवरची नजरबाधा जी आहे ती दूर होईल. दुसरा उपाय म्हणजे इच्छा प्राप्तीचा आहे. तर तुम्हाला हा उपाय सकाळीपासनं तुम्ही संध्याकाळी चार वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, आधी साहित्य सांगते. तुम्हाला एका तांब्याभर पाणी, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कच्चं गाईचं दूध, चिमूटभर हळद आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे. आता हे पाणी असं तयार करून घ्यायचं. दुसरी गोष्ट, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, तीन उदबत्ती तुम्हाला सोबत घ्यायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि आपली काडीपेटी सोबत न्यायची. हे संपूर्ण साहित्य घेऊन तुम्हाला औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे गेल्यावर सगळ्यात आधी तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, तीन उदबत्ती तिथे ला-, लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणत तुम्हाला त्या औदुंबराच्या वृक्षाला म्हणजेच उंबराच्या झाडाला तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. आता बघा, आपण औदुंबराचं झाड तोडत नाही, पानही तोडत नाही, पण आपल्याला उपाय करण्यासाठी त्या झाडाचं एक पान लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला औदुंबर वृक्षाची क्षमा मागायची आहे. तुम्ही सांगायचं आहे की मी एक पान तुझं तोडत आहे आणि तुम्ही कशासाठी तोडत आहात ती इच्छा देखील तुम्हाला सांगायची आहे आणि मगच तुम्हाला ते पान तोडायचं आहे. आता बघा, आधी सगळी पूजा करून घ्यायची आणि नंतरच तुम्ही पान तोडायचं. आता बघा, पान एखादं पान जर गळालेलं पान खाली पडलेलं असेल तर ते देखील तुम्ही उचलू शकता. आता पूजा वगैरे झाली, पान घेऊन तुम्हाला सरळ घरी यायचं आहे. मध्ये रस्त्यात वाटेत कुणाशी कुणाच्याकडे थांबायचं नाही, बोलायचं नाही, सरळ आपल्या घरी निघून यायचं. घरी आल्यानंतर ते पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला कुंकू जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा गंध तयार करून घ्यायचा आहे. आणि आता तिथे बसूनच तुम्हाला बघा, अर्थात दत्तजयंती आहे तर तुम्ही सकाळीच दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, अभिषेक, पूजा अर्चना सगळं काही तुम्ही करणारच आहात. देवघरातला दिवा चालूच असेल, उपाय वगैरे करण्याआधी दिवा उदबत्ती लावून घ्यायची. आता बघा, त्या पानावरती तुम्हाला त्या गंधाने म्हणजे ते भिजवलेल्या कुंकाने तुम्ही एखादी काळी घ्या किंवा बोटाने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. बघा, इच्छा लिहिताना ती अगदी दोन ते तीन शब्दात लिहा. म्हणजे बघा, नोकरी प्राप्तीसाठी म्हणजे नोकरी मिळण्यासाठी असेल तर नोकरी मिळण्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, त्याबरोबर आणखी तुमच्या शत्रूचा ना म्हणजे शत्रूचा त्रास कमी होण्यासाठी, अजून धनप्राप्तीसाठी, आरोग्यासाठी कुठलीही इच्छा असेल ती दोन ते तीन शब्दामध्ये तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. आता बघा, ते पान तुम्हाला एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, अखंड अक्षदा, आणि त्यावर तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. आणि तुम्हाला हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे त्यावरती आता तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहे. त्या पानाला पान ठेवल्यानंतर तुम्हाला त्याला धूपदीप ओवाळायचा आहे. आणि हे पान तुम्हाला तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा मग स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांच्यासमोर हे ठेवायचं आहे. आणि बघा, तुम्हाला हे तिथेच तसं ठेवायचं आहे. आणि चार वाजता तुम्हाला ते पान उचलायचं आहे. तुम्हाला एक लाल रंगाचा कापड घ्यायचा आहे आणि त्या कापडावरती तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. आणि बघा, आता त्या प्लेटमध्ये जे तांदूळ अक्षदा आपण ठेवल्या होत्या ना, त्याच त्यातल्या एकवीस तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. ते तुम्हाला हळदीने पिवळे करायचे आहेत आणि हळदीने पिवळे करून झाल्यानंतर ते तांदूळसुद्धा तुम्हाला त्या पानावरती ठेवायचे आहे. आणि नंतर ते पान जे आपण लाल कपड्यावरती ठेवलं आहे त्याची तुम्हाला पोटली तयार करायची आहे. आणि ती पोटली तयार करून तुम्हाला सरळ त्याच वृक्षाखाली जायचं आहे. ज्या वृक्षाची तुम्ही पूजा केली होती सकाळी, ज्या वृक्षाचं तुम्ही ते पान तोडून आणलेलं आहे त्याच झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. दुसरं झाडाखाली तुम्ही जाऊ शकत नाही. ज्या झाडाचं पान आणलं त्याच झाडाच्या खाली तुम्हाला जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर ती पोटली, अर्थात एक गोष्ट लक्षात घ्या, जाताना कुणाशी बोलायचं नाही, मागे वळून बघायचं नाही. आपण उपाय करण्यासाठी जात असतो तेव्हा आपण कुणाच्या नजरेत येणार नाही अशाच पद्धतीने जायचं. तिथे गेल्यावर परत आता हे सगळं साहित्य परत नेण्याची गरज नाही, पूजा करण्याची गरज नाही. हात जोडून नमस्कार करायचा आणि जी पोटली तुम्ही नेलेली आहे, लाल कपड्यामध्ये जे पान आपण बांधली त्याची पोटली केलेली आहे, ते तुम्हाला त्या वृक्षाच्या फांदीला, झाडाला तुम्हाला ते बांधायचं आहे. आता बांधताना तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती परत एकदा सांगायची आहे. जी इच्छा तुम्ही त्या पानावर लिहिलेली आहे तीच इच्छा असावी. वेगवेगळी इच्छा चालणार नाही. पान तोडताना वेगळी, उपाय करताना वेगळी आणि परत बांधताना वेगळी नाही. एकच इच्छा असावी, एवढं लक्षात ठेवा. आता बांधायला वगैरे जागा नसेल तर तुम्ही त्याच झाडाच्या मुळाजवळ बाजूलाच एक छोटासा खड्डा करून त्यामध्ये तुम्ही ते पोटली पुरवू शकता. आणि ती पोटली पुरवत असताना देखील तुम्हाला तुमची इच्छा मनाभावापासून दत्तगुरूंना सांगायची आहे आणि तिथे पुरवून द्यायची आहे, किंवा मग झाडाला बांधता आले तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला सरळ आपल्या घरी यायचं आहे. बघा, वाटेत कुणाशी बोलत बसायचं नाही, गप्पा टप्पा तर अजिबातच मारत बसायचे नाही. सरळ आपला उपाय झाला की आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर परत आपल्याला देवाजवळ नतमस्तक होऊन नमस्कार करायचा आहे आणि माझी इच्छा पूर्ण होणार आहे अशी मनामध्ये पॉझिटिव्हली भावना तुम्हाला ठेवायची आहे. तर बघा, तुम्ही हे दोन उपाय जो मुलांवरून मुलांवरून वाईट बाधा दूर करण्यासाठी जो उतारा मी सांगितला आहे तो तुम्हाला करायचा आहे, तो देखील तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. आणि हा उपाय जो आहे इच्छाप्राप्तीचा, हा तुम्हाला सकाळीच करावा लागेल. सकाळी म्हणजे तुम्ही दिवसभरात करू शकता, पण चार वाजेच्या आत तुम्ही उपाय करावा. तर बघा, आता तुम्ही तीन चार वाजता जरी पान तोडून आणलं तर ते घरी आणून उपाय करायचा आणि अर्धा एक तास का होईना ते तिथं राहिलं पाहिजे आणि नंतर संध्याकाळच्या आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा.